एक राजशाही वाडा जेथे स्वातंत्र्य संग्रामाचे महत्त्वाचे क्षण घडले.
And called for non-violent non-cooperation in the event of a Japanese invasion.
ही आहे अशा एका पॅलेसची कथा ज्यात त्याग, बलिदान आणि इतिहासाचा एक अध्याय आहे. या पॅलेसला पुण्याच्या माणुसकीचं प्रतीक का म्हणतात याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आहे. हा आहे Aga Khan Palace, पुण्यातील एक ऐतिहासिक ठेवा. पाहूयात यांच्या भिंतीमधील गुप्त रहस्य.
आज मी तुम्हाला पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू दाखवणार आहे, the Quit India movement nineteen forty two, ज्यामध्ये महात्मा गांधीजींना येथे ठेवलं होतं आणि त्यांच्यासोबत कस्तुरबा गांधी यांना नजरकैदेत ठेवलं होतं. हा पूर्ण आपण पॅलेस बघणार आहोत, which is Aga Khan Palace. का बांधला गेला हे पण उत्तर इतकं भारी आहे ना, आणि एक सर्वात भारी एक मस्त रहस्य आपल्यासमोर मी सांगणार आहे, जे की सगळ्यात शेवटला उलगडणार आहे, जे फार कमी लोकांना माहिती आहे. हे व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ही जागा खूप ऐतिहासिकदृष्ट्या किंवा पुण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. इतिहास खूप भारी आहे या जागेचा आणि मी थोडी इन्फॉर्मेशन तुम्हाला पण सांगणार आहे.
हा Aga Khan Palace Pune नगर हायवेवर येरवड्याजवळ आहे. एकोणीस एकर जागेवर हे पॅलेस बांधलं आहे. तीन मजली बांधकामावर युरोपियन आणि पार्शियन बांधकाम शैलीचा प्रभाव दिसतो. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये हे पॅलेस सरकारला सुपूर्द केले आणि दोन हजार तीनमध्ये भारत सरकारने याला राष्ट्रीय स्मारक याचा दर्जा दिला.
मित्रांनो, हा वाडा म्हणजे केवळ एक राजशाही इमारत नाही बरं का. याची सुरुवात खरं तर झाली होती अठराशे ब्याण्णवमध्ये, जेव्हा aga khan तिसरे यांनी हा वाडा बांधण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय का घेतला वाडा बांधण्याचा, याचे पण मागे एक हृदयस्पर्शी कारण होतं. भयानक घटना या Pune शहरात घडली होती. आता हा वाडा बांधला अठराशे ब्याण्णवच्या दरम्यान आणि त्यावेळी पुण्यामध्ये भयानक दुष्काळ पडला होता. लोक अन्नावाचून तडफडत होते आणि त्यांना मदतीची खूप नितांत गरज होती. आणि aga khan तिसऱ्यांनी काहीतरी वेगळं ठरवलं. त्यांनी ठरवले की आपण हा Aga Khan Palace हा बांधकामासाठी काढू, म्हणजे यातून रोजगार निर्माण होईल आणि या रोजगारातून जे पैसे मिळतील. सो हे एक महत्त्वाचं कारण होतं. मग या पॅलेसच्या बांधकामासाठी दररोज शेकडो लोकांना काम देण्यात आलं आणि जेणेकरून त्यांचं पोट भरता येईल या प्रकारचं बांधकामही झालं आणि त्यांना पैसे पण भेटले. त्या वास्तूच्या मागे एक हृदयस्पर्शी ही एक घटना होती, यामुळं हा वाडा, हा पॅलेस बांधण्यात आला. म्हणून ही फक्त इमारत नाही, तर ही आहे पुण्याच्या माणुसकीचं प्रतीक.
एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत ब्रिटिश राजवटीखाली होता आणि पुण्याच्या या शांत जागेत इतिहास घडत होता.
हमें देखनी है आज़ादी हर हाल में, हमें देखनी है, हमें देखनी है आज़ादी।
महात्मा गांधी ज्या खोल्या वापरायचे त्याचं आता संग्रहालयात रूपांतर झालं आहे. त्यांच्या वैयक्तिक वस्तू, ज्यात भांडी, चपला, कपडे आणि पत्र येथे ठेवले आहेत.
खरा आगा खान पॅलेसचा खरा ऐतिहासिक अध्याय सुरू झाला एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो चळवळीच्या काळात. महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांना पण या ठि या ठिकाणी अटक केली आणि याच पॅलेसच्या भिंतीत त्यांना नजरकैद केलं. पण ही केवळ कैद नव्हती, या भिंतींनी गांधीजीचा संघर्ष, त्यांच्या विचारधारा आणि त्यांच्या शेवटच्या दिवसाचे साक्षीदार सुद्धा आहे. आणि हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी कस्तुरबा गांधी यांनी शेवटचे दिवस येथेच काढले. कस्तुरबा गांधी यांचं निधन याच ठिकाणी झालं. महादेव देसाई, जे की गांधी गांधीजींच्या एकदम जवळचे माणूस होते, त्यांचाही मृत्यू याच ठिकाणी झाला.
या इमारतीच्या प्रत्येक भिंतीला पावलोपावली इतिहासाचा श्वास जाणवतो. इतिहास पुस्तकात तर आहेच, पण इतिहास अनुभवायचा असल्यास प्रत्यक्षात येथे भेट द्यावी लागेल. बा कस्तुरबा, एक आई, एक पत्नी, एक सेनानी, ज्यांना देशासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढावं लागलं, यांच्या समाधीसमोर उभं राहताना इतिहासाचा भार मनावर जाणवला.
या ठिकाणी तुम्हाला तीन वेगवेगळे स्मारक दिसत असतील. त्यातले एक म्हणजे कस्तुरबा गांधी यांचं आहे, दुसरं जे आहे महादेव देसाई यांचं आहे आणि तिसरं जे आहे ते महात्मा गांधीजींची अस्थी आहे त्या ठिकाणी. जसं मी तुम्हाला सांगितलं, काहीतरी एक खास होतं, सिक्रेट होतं. तुम्हाला माहिती आहे, हा पॅलेस जरी ब्रिटिश कालखंडात भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा केंद्रबिंदू होता, तरी आज पण हा वाडा आगा खान फॅमिलीच्या मालकीचाच आहे आणि आगा खान ट्रस्ट या वारसदारांनी हा वाडा भारत सरकारकडे केवळ एक रुपयांना सुपूर्द केला होता आणि कारण हा वारसा संपूर्ण भारताचा आहे या कारणाने. तर मित्रांनो, हा आहे आगा खान पॅलेस, पुण्याचा एक ऐतिहासिक हिरा. तुम्ही इथे कधी आला आहात का हे सांगा आणि किंवा तुम्हाला असं कधी वाटलं की अशा ठिकाणांना अधिक ओळख मिळायला हवी, कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना वगैरे शेअर करा. माझ्यासोबत दोन व्यक्ती आहेत, एक म्हणजे अभय आणि दुसरा राहुल बोरडकर.
Aga Khan पॅलेसपेक्षा आहे ना तिथे हिरवळ होती, ती छान वाटली. हिरवळ झाडं रे, बाडाचे झाडं ते पटई वगैरे ते वाटते, चिंचेचं झाड, ते कसलं भारी झाड आहे.
ओके, ठीक आहे. हां,
आंबे काय, वा वा, काय तो structure.
This is Uday Umakant Ukarde signing off. हा व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये. Till then, take care.
हमें देखनी है आज़ादी हर हाल में, हमें देखनी है, हमें देखनी है आज़ादी।